MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार यांच्यावर पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी निशाणा साधलाय. मावळ विधानसभा मतदारसंघातील विकास कामांच्या लोकार्पण सोहळ्यानंतर जाहीर भाषणामध्ये थेट शरद पवारांचा उल्लेख न करत अजित पवारांनी वयाच्या मुद्द्यावरून टीका केली. अजित पवारांनी चार दिवस सासूचे झाल्यानंतर चार दिवस सुनेचे असतात ना, असं म्हणत वयाच्या सत्तरीचा उल्लेख केला. मात्र आता या टीकेवरून शरद पवारांच्या पक्षातील आमदारानं अजित पवारांचा इशारा पंतप्रधान मोदींकडे असल्याचा खोचक टोला लगावत अजित पवारांचं लक्ष पंतप्रधान पदावर असल्याचं सूचक विधान केलं. अजित पवार नेमकं काय म्हणाले? मावळ विधानसभा मतदारसंघामध्ये विकास कामांचा लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी अजित पवारांनी थेट नाव न घेता शरद पवारांवर निशाणा साधला. तुम्ही आता वयस्कर झालात, कोणावर तरी जबाबदारी द्या ना. कधी देणार? आम्ही म्हातारे झाल्यावर? काळानुरूप तुम्ही तुमचा प्रपंच करत असताना एखादा वडील सत्तरच्या पुढे गेल्यावर जबाबदारी पोराच्या हातात देतो ना, म्हणतो ना आता सूनबाई आणि पोरांनो तुम्ही करा, तुम्ही माझ्या डोळ्यासमोर शिका. पण काही काही जण ऐकतच नाहीत. एवढा हट्टीपणा कशाला? दुसऱ्याला चांगलं जमणार नाही. अरे आम्ही त्यांच्यापेक्षा चांगलं देऊन दाखवलं ना. आम्ही जे बोलतो ते करतो. मला कोणाचा अपमान करायचा नाही. त्यांनी कारखाना उभा केला, आम्हाला आदर आहे त्यांचा, आम्हाला कौतुक आहे. पण काळानुरूप जसे चार दिवस सासूचे असतात तसे चार दिवस सुनेचे यायचे की नाही? का ती सून म्हातारी होईपर्यंत तसंच मागत बसायचं? असं म्हणत उघडपणे आपली नाराजी व्यक्त केली. याआधीही अजित पवारांनी वयावरून केली आहे टीका. यापूर्वी अजित पवारांनी अशी नाराजी बोलून दाखवली होती. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडल्यानंतर उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर एका भाषणामध्ये अजित पवारांनी भाजपामध्ये पंच्याहत्तर वर्षानंतर रिटायर केलं जातं. अडवाणी, मुरली मनोहर जोशींचं उदाहरण घ्या. वय ब्याऐंशी त्र्याऐंशी झालं, तुम्ही कधी थांबणार आहात की नाही? तुम्ही आशीर्वाद द्या ना, असं म्हटलं होतं. तसाच संदर्भ आता त्यांनी पुन्हा दिलाय. याच संदर्भावरून आता शरद पवारांच्या पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवारांच्या या सुनबाई टीकेचा रोख पंतप्रधानांकडे असल्याचा प्रतिक्रिया नोंदवली आहे.